विद्यार्थी.
आदरणीय सन्माननीय अतिथी, देणाऱ्यानं देत जावं, देता देता देणाऱ्याचे हात घ्यावे अशा पद्धतीनं दानशूर दाता आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व शिवसेना उपजिल्हा प्रमुख आदरणीय सन्माननीय आदरणीय विष्णुदादा चंदे साहेब, सोबतीला समाजसेवक सन्माननीय सर्वांचे लाडके भाऊजी अक्षय भोईर, सोबतीला उद्योगपती सन्माननीय ज्ञानेश्वर मागे साहेब या मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या सोबतीला या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार साहेब यांचंही आगमन झालं. कोरेताई, आपलंही मनपूर्वक स्वागत.
टाळ्या, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात मल्लखांबसाठी. क्या बात आहे. खर तर या सर्व अभूतपूर्व संकल्पनेतून अखंड महाराष्ट्राची परंपरा जपण्याचं काम आज मल्लखांबाच्या वतीनं आर के पावली पालवी स्कूलचे विद्यार्थी या ठिकाणी करतायत.
कुणी लंका जाळली, कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी.
टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्यांचा गजर करायचा आहे.
कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा, वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची उडवी दाणा दाण.
टाळ्या कमी पडून देऊ नका, जोरदार टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करायचा आहे.
त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान, त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम.
क्या बात आहे, जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्यात.
प्रेक्षकांना विनंती करेन, महाराष्ट्राची परंपरा आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. टाळ्यांची कंजूशी करू नका. क्या बात है, जबरदस्त.
स्पर्धा क्रीडापटूंची
क्या बात है,
स्पर्धा क्रीडापटूंची चुरशीने होते हो लढती, उलट्या सुट्या कलाटी कसरती लीलया करती, आडवी उभे फरारे पंचांकडूनही
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत बबन सरांसाठी. क्या बात है बबन सर, जबरदस्त.
योगपटू ही येती आसने सहज सिद्ध करती, धोरणी स्तंभावरती सफाई कसरत करती. लवचिक तोला सहती साधती व्याधी मुक्ती, आसन ती जमिनीवरची करती अधांतरी. सर्कस मधल्याही व्यक्ती कसरती करती, ट्रॅपीज रिंग सही खांब दोरीला घेती. अति उंच खांबावरती तोलाचे मले रचती, छोट्या खांबावरती मनोरंजन खास
अतिशय सुरेख, सुंदर, अप्रतिम.
हा गौरव परंपरेचा, हा गौरव परंपरेचा, आसन कसरतीचा, व्याधी मुक्तीचा मल्लखांब हाच केंद्र आहे, जगण्याचा हाच मंत्र आहे, मल्लखांब मजला प्रिय आहे. हरी
क्या बात है, क्या बात है, काय साखळी जोडली. आहा, अप्रतिम.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन मान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
क्या बात है,
मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. विश्व की पुकार है ये, भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है. कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वही तो महान है. जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो. आरंभ है प्रचंड बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
थांबा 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 तिथे थांबा बाळांनो, थांबा तिथे जरा. बबन सर, बबन सर पुढे या. खऱ्या अर्थानं सोळाशे तीस एकोणावीस फेब्रुवारी हा दिवस या महाराष्ट्राच्या मातीला पावन करणारा दिवस. शिवाजी महाराज यांचा जन्म झाला, मात्र तत्पूर्वी चारशे वर्ष बाराशे शतकामध्ये या महाराष्ट्राच्या मातीतून वारकरी घडले होते. मल्लखांबाच्या जोरावरती महाराष्ट्रामध्ये धारकरी निर्माण झाले आणि स्वराज्याची स्थापना झाली. त्याच पद्धतीनं या ठिकाणी बबन सरांनी ज्या पद्धतीनं मल्लखांब सादर केलेला आहे, मानवंदना सर तुम्हाला. निश्चितपणे अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडू निर्माण करणारी शाळा म्हणजेच R K Palvi school. Yes yes मान्यवरांना विनंती करतोय. विष्णुदादा आहेत का? रवी रवींद्र सर या, लवकर लवकर या सगळे या. विष्णुदादा कुठे आहेत? विष्णुदादा त्वरा करा, मल्लखांबावर आपल्या फोटो काढायचे आहेत, या लवकर. त्याचप्रमाणे युवा सरपंच इथाडे आदरणीय सन्माननीय जगन पाटील दादा यांचं आगमन झालंय. दानशूर दाता शिवसेना उपजिल्हा प्रमुख आदरणीय सन्माननीय विश्वनाथ चंदे, आदरणीय सन्माननीय रवींद्र विशेष साहेब या मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. क्या बात है, आर के पालवे स्कूल जबरदस्त. साबळे सर, समस्त शिक्षक कर्मचारी, सन्माननीय खांडपे वडपेचे सुनील पाटील साहेब यांचं आगमन झालं. सुनील पाटील सर आपण या. त्याचप्रमाणे प्रेरणा ओढकर, मेघनाथ शास्त्री साहेब आपण या. आणि कॅमेऱ्याच्या पुढे प्लीज प्लीज जरा प्लीज सहकार्य करा. कॅमेरामधला पूर्णपणे झाकून टाकलेलं आहे. बरीचशी गर्दी. जो जो स्टेज आहे तिथे आपण पुरुष लकी ड्रॉचं बॉक्स ठेवलाय, महिला लकी ड्रॉचा बॉक्स ठेवलाय. येणाऱ्या सर्वांना विनंती करतोय लकी ड्रॉच्या बॉक्समध्ये आपला कुपन टाका. या आदरणीय सुनील पाटील साहेब जेव्हा हिमाचल प्रदेशमधून आपल्या ठाणे जिल्ह्याचा दौरा करणारी कमिटी आली होती तेव्हा वडपे गावानं त्या ठिकाणी आपला आदर्श गाव कसं आहे हे दाखवून दिलं होतं. स्वागत आहे आपलं प्रेमनाथ दादा, सुनील पाटील साहेब. यस, तर मल्लखांबाचा हा खेळ
रानी देख राजा, ये मटकी एक फटके में तोड़ता है.
या ठिकाणी निश्चितच कुणबी समाजासाठी कार्य करणारे आमचे सन्माननीय रवींद्र जाधव सर यांचे आगमन झाले. क्रिकेटर आहेत, अतिशय उत्कृष्ट क्रिकेटपटू, कुणबी समाजासाठी ज्यांनी कुणबी समाज उन्नती मंडळ पण भिवंडी जे प्रतिनिधित्व करतात, संपूर्ण ठाणे जिल्हाभर कोकणभर ज्यांनी आपल्या समाजासाठी त्याग केलेला आहे ते रवींद्र जाधव सर असतील. ही सर्व मान्य मंडळी, जगनदादा पाटील असतील, विष्णुदादा विष्णुदादा चंदे साहेब, सन्माननीय प्रेमनाथदादा वडोळकर, सन्माननीय सुनील पाटील साहेब, या सर्वांना आपण इथे सन्मानित करीत आहोत. रोहिदास सुतार साहेब यांना विनंती करतो, मेघनाथ शास्त्री साहेब, विद्यमान सरपंच गोरखनाथ सुतार, त्याचप्रमाणे प्रदीप मागे, सर्वांना विनंती करतो इथे या. ॲडव्होकेट प्रदीप मथेश साहेब, रवींद्र विशे साहेब, या सर्वांना विनंती करतोय आपण सर्वांनी पुढे यायचंय. येस, गोरखनाथ सुतार आपणही यायचंय. आणि वेळेच्या कारणास्तव, कारण कार्यक्रम भरपूर आहेत, आम्ही आपल्या सर्वांना ही मानवंदना देत आहोत. बालदहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मान्यवरांना सन्मानित केलं जातंय. आदरणीय सन्माननीय ॲडव्होकेट प्रदीप मते, रवींद्र विशेष साहेब, सन्माननीय सुनील पाटील साहेब, सन्माननीय विश्वनाथ चंदे साहेब, उप जिल्हा प्रमुख शिवसेना जगनदादा पाटील, प्रेमनाथ वडोळकर, सन्माननीय रवींद्र जाधव साहेब, अक्षय भोईर, आपला समाजसेवक सन्माननीय गोरखनाथ सुतार, सन्माननीय रोहिदास सुतार, या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
वैशालीताई यांचं, तर वैशाली ताई आणि मोरे मॅडम, मोरे मॅडम म्हणजेच शेड्यूल ट्राईबच्या आपण पाहिलं तर विकास एकात्मिक मंडळ आहे त्याच्या अध्यक्ष आहेत, त्यांना आपण सन्मानित करीत आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी चंदे मॅडम, ज्या आरोग्य समितीच्या आणि बांधकाम समितीच्या पहिल्या सभापती होत्या, हा जो सभापती पद आहे म्हणजेच जवळजवळ जिल्हा जिल्हा अध्यक्ष असतो, त्यांच्यानंतर आपण जर पाहिलं उपाध्यक्ष आणि तिसरं मानाचं पद म्हणजेच बांधकाम व आरोग्य समितीचं सभापती पद त्या ज्यांना लाभलं होतं त्या आमच्या वैशाली चंदे यांनाही आपण सन्मानित करीत आहोत. आणि लाडक्या बहिणीची जी योजना आहे त्या बहिणी योजनेच्या राज्यस्तरीय त्या सदस्य आहेत. जर कोणाच्या काही अडचणी असतील त्या निश्चितपणे निराकरण करतील. अनेक मेळावे त्यांनी गावोगावी घेतलेले आहेत आणि त्या माध्यमातून लाडकी बहीण योजना सुटसुटीत करण्याचं कार्य ज्यांनी केलेलं आहे त्या वैशालीताईंना आपण ही मानवंदना देत आहोत. जोरदार टाळ्याच्या माध्यमातून या मान्यवरांना आपण.